आता बातमी आहे वाघानं अडचणीत आणलेल्या शिवसेनेच्या एका आमदाराची. शिवसेना शिंदे गटाचे बुलडाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर वन्यजीव कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. गायकवाड यांच्या गळ्यातल्या लॉकेटबद्दल त्यांना एका मुलाखतीत प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आपण एका वाघाची शिकार केली होती आणि त्याच्या दाताचं हे लॉकेट असल्याचं गायकवाडांनी सांगितलं. याच वक्तव्यामुळे गायकवाडांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या गळ्यातलं वाघाच्या दाताचं लॉकेट जप्त करण्यात आलंय आणि डेहराडूनच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलंय. त्याचा अहवाल आल्यावर गायकवाड यांच्यावर पुढची कारवाई केली जाईल.
वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवत आहे.
एकोणीसशे सत्याऐंशी ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला आहे.
एकोणीसशे सत्याऐंशी ला भाऊंनी वाघ अक्की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान.
वाघ बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.